ना.
तू पहिलीत होत, भाई तिसरीत होतो आणि आबा आपलो काय सगळ्या जिंदाबाद आणि सगळा मोडून तोडून टाकायचा.
हा मंदिर हा.
हो तरी नाही.
नाव काय ठेवलास?
राणी राणी.
राणी. अरे वा, भारी नाव. मी आताच सांगतोय, पुढल्या वर्षी गणपती आमच्याकडे यायचा फुगडी आताच बुका लक्षात ठेवा, एक नंबर फुगडी झाली. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज हा रविवार, आमका सर्वांना सुट्टी आहे. मनीष, गंधर्व, माही आणि माका पण सुट्टी आहे. आणि आज हा संडे स्पेशल आमचं रोजच्या प्रमाणे चाय आणि आंबोळी नाश्ता तो खाणार आणि आम्ही जाणार आमच्याच वाडीत भवानीचं मंदिर आहे, त्या दर्शनाक आम्ही सर्व जाणार आहोत. तर दर्शन घेणार आणि वाडादरच्या देवीचं पण दर्शन घेणार आणि येणार मग घरी. आणि दुपारी जेवण संध्याकाळी आम्ही जाणार आहोत नवीन टी व्ही आणू का, ती पण तुमका मी दाखवणार आहे. तर आजचा व्लॉग मस्त होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चला चला तर मग जाऊया, बोला जरा. चला तर मग जाऊया, येवा नाश्ता करू. आज संडे स्पेशल आमचा रोजच्या प्रमाणे हा आंबोळी आणि चाय आणि बटर. हे बघा, बघू शकतास, बटर लावायचो मस्तपैकी आणि खायचा, कारण बटर लावलं ना की मस्त भारी टेस्ट येतात. एकदा ट्राय करून बघा तुम्ही पण, भारी लागतात. माई पण घेतलं ना गंधर्व, तुका नको हे गंधर्व हो हो. तर मंडळी, काल आम्ही गेलो होतो दांडिया बघू का, ब्लॉग बघितला असणारच तुम्ही देवगडला, त्याच्यामुळे आम्ही आज लेट उठलो, मी आणि गंधर्व. आणि माई काय रोजच लेट उठता, त्या रोजच दहा वाजता उठता आणि आज आम्ही नऊ वाजता उठलो, देवपूजा केली आणि आता आम्ही नाश्त्यात बसलो. आईचो नाश्ता झालो वाटता. नाश्ता पाणी काय?
काय
नाश्ता पाणी हवं की खाल्लंस?
नाही खाल्लंय मी.
खाल्लं ना?
हो.
ओके, मस्त. तर म्हणजे आईचा नाश्ता झालो आणि आता आम्ही नाश्ता करणार आणि जाणार भवानी मंदिरात. तुमका आज आमचा भवानी मंदिर वाडीतला दाखवणार आहोत, सावंतची घरा ते दाखवणार आहे. तर व्हिडिओ पुढे नक्की बघत राहा. चला येवा चाय आणि आंबोळी. आम्ही जायचं होतो देवी का भवानी मंदिरात, तोपर्यंत फोन येलो जरा आमचे बीट हवालदार कदम साहेब इले होत आमच्या गावचे, तर त्यांका देवीच्या दर्शनाक गेले आहेत बीट हवालदार, तर त्यांका आम्ही आता भेटतो.
तुझी गाडी तुझी गाडी
चला. काय नाही, हे देवगड पोलीस स्टेशनवाले इले हे आपले देवी का हे करू का.
इली हा?
चला
खंय गेलो होतो?
तर मंडळी, आमचे बीट हवालदार कदम साहेब आणि माझे बॅचमेट आहेत, आम्ही एकत्रच भरती झालो दोन हजार सहा मध्ये. चला दर्शन घेतलं, चला चला या पाटील आमच्यासोबत घ्या.
तर मंडळी, आमच्या नवतरुण मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रमोद झालजम हे आमचे बीट हवालदार आणि माझे बॅचमेट खास मित्र आमचे आशिषजी कदम यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करतील. फोटो काढ कॅमेरा. चला, धन्यवाद. चला जावा, मस्त पैकी. हो, ओके, let's go. हा, म्हणजे बघू आता काय ते, अजून काय ठरलं नाही. ठीक आहे, मला तिला ते तेव्हा विसर्जनला दुपारी महाप्रसाद केला. हा हा, दुपारी कधी? हा, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी हा विसर्जन दुपारी येवा मस्त महाप्रसाद.
दसऱ्या दुसऱ्या दिवशी.
हा, तीनला दुपारी येवा, साडेबारा एकच्या मनाने लवकर. चला, हो आहे. चला मंडळी, जाऊया आता दर्शनाका. आमच्या देवीच्या दर्शनाक यावा म्हणून ते आता गेले होते कामानिमित्त मोंडला गावात, तर येता येता त्यांच्याने आमच्या दर्शन घेतले. चला आता आम्ही दाखवतोय तुमका आमचा भवानी मंदिर. हे बघा, हे आता भवानी. चलो,
आता आपण त्यांचा
केव्हा दिला होता?
हो, देवळातच असता.
होय.
हा हा, हळदी कुंकू मजा झाली.
देवगड देवगडात
हळदी कुंकवाक हय माई का भरपूर काय काय दिल्यानी. काय माई डबो टिकत हे काय
परत
कलर
कलर्स दिल्यानी, कोड रबर, पेन्सिल असा भरपूर दिल्यानी.
कलर्स
गम पण दिलेली.
अरे शैलेश कोण वाटत?
गम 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 पण दिलेली काका.
शैलेश
तो पूर्ण पाऊच.
हा येतो.
हॅलो. त्यांना शॉर्टकट हा, त्यांना मेन रोड हा, पण आई का
चल मग.
हा बरे बरे.
शैलेश.
होय होय, ते मुंबईत आहे. एकाच गावातले मिठबावले तांबले. सक्सेसफुल. रोज सकाळची चालते हो.
भवानी माते की जय.
जय.
बैल बरोबर गाई म्हशी त्यावेळी गुरां पण राखायची, शेण भरायचा, सगळा होता.
ओके, चला
आता काहीच नाही, आता संपला.
नमस्कार. नाही, सध्या ते उघडलं आहे. तर मंडळी, आमचं दर्शन झालं आता आणि आम्ही बसलो आता मंदिरात. हे सावंत बंधूंचा मंदिर हा भवानीचा, पाच घरा सावंतांची, त्यांचा मिळून हे एक मंदिर हा, म्हणजे आमच्या वाडीतच येता विरवाडीचा. आम्ही पण येतो उत्सवाक. तर आता बसतो थोडा वेळ आणि मग जाणार वाडा तरला. माड पोकळी मस्त भारी लोकेशन आहे एकदम जबरदस्त, काय बघू शकताय.
आणि आम्ही जातो रोज रोड तो तो पुढे हा आणि दिसता मग आता माडबीड वाढल्यामुळे मंदिर दिसत नाही, नाही तर पहिला आमका हे मंदिर दिसायचं, आम्ही हॉर्न वाजवून पाया पडूनच पुढे जायचे. आता दिसत नाही त्या मंदिर. हे बघा
हय आमचे ह्या होता वनभोजन.
वनभोजन तेव्हा मराठी शाळेचा हे असं मंदिर हा.
हम्म.
शैलेश काय घेऊन आला लाडू? लाडू हम्म? नाही ना दररोज म्हणजे आम्ही लहानपणी लय यायचे, मग हय आम्ही कायम यायचे खेळू का, हे देवळात यायचे, हय यायचे, थंय असायचे आम्ही.
वर मी या करायचे.
ही झावळा ना, ही पडलेली झावळा,
हम्म.
आपली सुकी झावळा, ती अशी मग वर धरायची आणि आम्ही बसायचे दोघे तिघे आणि असे वाढायचे, असे हय खेळायचे करा.
हा, हम्म.
ही झावळा माडत ना भरपूर पडलेले असायचे,
काका, केळीची बाग.
क्या भरपूर आहे केळी हत, परत हे बघ खाली माड हत, तेव्हा रतांबो हा तो बघ, कोकमाची झाड ती बघ माई, कोकमाचं झाड हे बघ रतांबो, हे बघ सुपारी बघ कसली धरली आहे, एकदम लाल लाल झाली आहे भारी. अरे राम्या ते शुभम हा देवा कोण आहे?
ए.
हो शुभम काय काय शुभम नाही गेले?
गाईच.
अरे आमचे मित्र तांबे कशा आला?
शुभम झोप, शुभम झोपलो. ते सध्या तब्येत बरी नाही आहे.
काल होतो काहीच बरं नाही.
हो, ताप, सर्दी.
हो हे वासरू दर्शन आणि आणि म्हणला सर्व शूट करूया म्हणला. मनीषा आई बापा इले त्यांना देवात सोडलं. नाव काय ठेवलास?
राणी राणी.
राणी. अरे वा भारी नाव,
काका तो पण खेळतो.
मस्त राणी आहे. माई नेऊया घरी, नेऊया आपल्या का? मस्त आहे ना? तेव्हा आमची होती माई, माहिती आहे.
हात लाव तो मारणार नाही ना मला.
राणी नाव आहे त्याचा. काय भियात कशा खात लागो उठ.
उठवलं का? उठव, उठ उठ राणी उठ.
आमचा शुभम मित्र त्याका लांब ठेव. महेश सूरज कोण होत ना?
त्यांची घरा हा
अरे वर वर तर बघता का मित्रा का वर्गातल्या काय नाही.
महेश भाडा घेऊन गेलो मला वाटतं.
ओके ओके,
हम्म. मग बाकी काय म्हणतो?
बाकी ठीक मस्त.
भाई कधी येणार आहे? भाई बरेच वर्ष भेटलो नाही.
भाई हो भाई आता गणपती घेऊन गेलो, आता मे मध्ये येईल.
हम्म. मे मध्ये.
आणि शिमग्या पण भाई आमका मराठी शाळेत होतो मी पहिलीत असताना.
हा.
माका भाई का म्हणजे भाई म्हणजे स्वीट फॅमिली वालो.
हा आणि आप- तू पहिलीत होत, भाई तिसरीत होतो.
तुम्ही किती पहिलीत होतो ना? हा
आणि आबा आपलं काय आ- सगळ्या जिंदाबाद आणि सगळा मोडून तोडून टाकायचा. आव नुसती अं, काय कानातले ते ए, त्याचं हे असायचं ना,
रुपाली हो.
हा आवाज येऊ
मशनी तोडून टाकायचो अगदी.
ए रुपाली पाचवीत असणार तेव्हा.
हा हा आता नाही, सातवीत होता, सातवीत सातवीत होता.
हा बाय आमचा बाय बाय सातवीत होता, आम्ही पहिलीत होतो.
हा हा हो
एकोणनव्वदला येईल असं मी एकोणनव्वदला येईल.
बाई तेव्हा कडक होत्या एकदा माका अजून आठवता मारलेला पट्टी आहे ना.
हो.
अजून आठवता म्हणजे तेवढाच प्रेम, तेवढाच मारायचं पण, आणि तेवढेच हुशार, म्हणजे तेवढं शिस्त, हा तेवढी शिस्त आणि हो हो
ऐ ग. मग हो ना. आणि तशीच शिस्त पण होती. ते जगी आणि विनायक वगैरे ना, ते माझ्याकडे चौथीला स्कॉलरशिपच्या परीक्षेला बसलेले.
आणि शिकवणं हे शिकवणं एक नंबर होता.
हा, भिवंडीमध्ये बदली करून घेतली.
विरवाडी शाळेत नंतर मग ते मुंबईत ट्रान्स भिवंडी गेले, मुंबई गेले ट्रान्सफर.
हा, भिवंडीला गेली मी. सत्तावीस वर्ष एका शाळेत होती.
सत्तावीस. माझ्या मित्राचे आजोबा ते पण सा सावंत सर गुरुजी म्हणून होते आणि ही काकी.
हा हा, आणि काकी. होय, चला चला, असू दे बाळा, असू दे. नाही, पप्पा पण विचारत होते. पप्पा म्हणतात बाई.
काय चला मंडळी जाऊया आता, थोडं परिसर इकडचं दाखवतो आणि मग आम्ही चाललो वाडातरला.
हा, चल चल, बाय. हा, हे सावतांचं आहे ते. हे कारल्याचं वेल बघा कसं सुंदर कार.
हम्म, छोटी झाली होत, मोठी झाली की या मोठी झाली की पाठवून द्यावा.
आता दोन दिवसांनी, दोन दिवसांनी होतील बघ, दोन तीन दिवसांनी.
नको नको हत होती ना. ओके, कारल्याची भाजी मी आणते बाजारात ना.
हे बघ कपाट.
आबा भेटलो एकदा का, तर कोणीतरी विचारलं मला, आबाला विचारला ही कोण?
हम्म नको काय नको.
ओ म्हणजे माझी, असं सरळ सांगितलं.
हा म्हणजे बाय.
म्हटलं बघा किती ऊ.
हम्म तो हुशार तो बरोबर सर्व लक्षात ठेवता,
मग अरे हुशारच होतो.
तो बरोबर सांगणार.
तो सर्व लक्षात ठेवता बरोबर, त्याच्या सर्व लक्षात असतात.
हा, ते कोणीतरी विचारलं कोणी ओळखतं काय, हम्म, असं सांगता.
हा काय नाही, वर मी वळवते गाडी.
हं?
चला ओके, बाय बाय. चला हो हो जाऊन येईल तुमच्या घरी. महेश नव्हतो पण हे बाई मिळाली आणि महे ह्याची पिंट्याची आई मिळाली. चला चला. भवानी देवीचा दर्शन झाला सावंत बंधूंच्या आणि आता आम्ही चाललो वाडातरला. दोन तीन कमेंट होते माझ्या व्हिडिओ की वाडातरच्या देवीचा पण आमका व्हिडिओ करा म्हणून, शूट करा, तर मला आता जाता जाता दाखवूया. आणि आमचे सावंत बाई पण आमचे मराठी शाळेचे भेटले होते, खूप बरा वाटला भेटून, मस्त वाटला. सावंत बाई भेटले होते, इले आहेत ना मुंबईसून, ते मुंबईत असतात, येऊन जाऊन असतात, जास्त का मुंबईतच असतात.
हा, हो इलेले.
ते नशिबान आज भेटले माका, मस्त वाटलं.
हात बाजू कर.
चला मंडळी जाऊया वाडातरच्या देवी का.
ओ हात चलव ना.
चलो. तर मंडळी इलो आम्ही वाडातरला, बघू शकतास मंडळी दर्शन झाला देवीचा आणि आता निसर्गरम्य अशी वाडातर तुमका दाखवतोय.
माशी नाही टाकत काय
मस्त भारी वाटत ना जेटी,
काकाच्या माशी नाही टाकू.
मासे काय टाकतं, बसू बिसू मस्त गेलेला. आणि हे वाडातर ब्रिज आणि पुढे त्या साईडला मंदिर आहे, हनुमान मंदिर.
आता नाही जाणार. ते बघ थैसून जायला पण लागतं. तेव्हा काका थैसून वाट पण आहे जायला.
हम्म
हा बघ काका खोललं या. वाकून नको बघू फूट पाट. मी
मंडळी इलो आम्ही आता वाडातरवरून दर्शन घेऊन देवीचा आणि आता आम्ही चाललो घरी. पाच मिनिटातच पोचू घरी. चला
पोचलो पण.
पोचू आता एक मिनिटातच पोचू.
काका पण पोच.
तर मंडळी आम्ही इलो देवीचं दर्शन घेऊन, भवानी मंदिर, त्याच्यानंतर वाडातरच्या देवीचा मंदिर. मंडळी आता आम्ही जेवूक बसलो, दर्शन घेऊन इलो भवानी मंदिर, वाडातरच्या देवीचा दर्शन आणि आई आता जेवूक बसली हा. जेवता दमली आज जरा चालल्यामुळे, जास्त नाही चालली हा, तरी काय गाडी होतीच. तर सर्वजण जेवूक बसले, आता मी पण जेवूक बसतोय आणि मग मी बसल्यानंतर काय काय जेवण हा तर तुमका दाखवते आज. चला. वरण भात कुर्मा आणि श्रीखंड. आणि माका तूप घालून आवडतं वरण, माका आणि पप्पांका, पप्पा पण घालतात तूप घालायचा वरणात, तर मस्त हे पोटासाठी पण मस्त असता आणि स्किनसाठी पण चांगलं असता. तर कोणा काय प्रॉब्लेम असतील पोटाचे स्किनचे तर त्यांनी तूप घालून खायचा. मी कायम खाते, म्हणजे तूप वरण असतात तेव्हा मी कायम वरणात तूप घालते आणि आम्ही पप्पा पण. तर मंडळी जेव्हा जेव मस्तपैकी वरण भात आणि कुर्मा. चला
चला तर मग.
हम्म चला तर मग
चला जेवूया जेवूया.
हम्म सरळ सरळ बोला.
चला तर मग जेवूया.
ओके चला तर मंडळी जेवूया. तर मंडळी जेवण आम्ही थोडा आराम केलो आणि आता चाललो टीव्ही बघू का. टीव्ही घेऊची आज आणि आशिष पण आमच्या सोबत हा, तेका पण टीव्ही घेऊची आणि तो मुंबईत पण चाललो आता kokan कन्यान आणि परत येणार तो विसर्जनला ना, विसर्जनला तो येणार हा.
हो, देवीचं विसर्जन.
तर बघू आता खयची टीव्ही कंपनी खयची चांगली वाटता ती घेणार आणि मग येणार घरी. चला. ओके मंडळी टीव्ही घेतली, आता निघतो आता घरी. तर मंडळी मी आता आरती केली देवीकडे. आरती झाली की लगेचच फुगडी या नाडणगावची आमच्या, ती पण तुमका मी दाखवते आरती झाल्यानंतर. चला.
तर मंडळी, तर थोड्याच वेळात फुगडी सुरू होत आमच्या नाडणगावची. फुगडीवाले सर्व इलेले आहेत. अनुभवदेव फुगडी. हो नमस्कार, काय बरे आहेस ना? ओके ओके, मस्त होऊन जाऊ द्या, एकदम भारी. हा नमस्कार हो. ओके, सांगा मंडळाचा. ओके, ना नाडण वारीकवाडी, अनुभवदेव फुगडी मंडळ नाडण वारीकवाडी. आणि आता फुगडी होईल थोड्याच वेळात आणि मग ती माझ्या व्लॉगमध्ये येतच आणि त्या व्लॉगमध्ये मी डिस्क्रिप्शनमध्ये मंडळाचो कॉन्टॅक्ट नंबर देईन, कोणाक हवी असतील तर कॉल करा. ओके चला. तर मंडळी आता फुगडी सुरू होता. फुगडीसाठी एकदम खचाखच गर्दी, वीरवाडी ग्रामस्थ. ओके,
vitthal koyande vlog याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
शेअर करा. Thank you.
पिवळी साडी पिवळी चोळी अंगी उंबरठ्यावर पाऊल दिसते कोणाली ग बाळा, अंबा घराला येते रडू नको बाळा, अंबा अंबेचा जोगवा दे ग जोगवा. vitthal koyande vlog यांना अनुभवदेव फुगडी मंडळ यांच्याकडून धन्यवाद देते. विठुरायाला निरोप धाडा पंढरपूरला, मनात पानात फुलात पालखी सजवली. गिरनाईक फिश बीचचे मालक निशाद गिरनाईक यांच्याकडून दोनशे रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने धन्यवाद.
वा, कमॉन निषाद शेठ, हे बघा, हेच ते निषाद शेठ आमचे निर्णायक फिशरीजचे मालक.
युवांश प्रशांत फाळके यांच्याकडून शंभर रुपयाचे पारितोषिक आलेले आहे. मंडळाच्या वतीने धन्यवाद. पैठणीचा घोळ ग गळ्यात मोहन माळ, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा, आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा. शंकरोबा शंकरोबा रामाने दिलं मला सारंगी पेटवली. कृष्णा मुरारी हौशीचा आला कृष्णा आमच्या पदरावर गाशील कैशी.
फुगडी संपली, एक नंबर फुगडी झाली आणि आमचे अध्यक्ष मंडळाचे सन्मान चिन्ह आणि श्रीफळ देऊन सत्कार करतात फुगडीवाल्यांचो. आणि आताच सांगतोय, पुढल्या वर्षी गणपती आमच्याकडे यायचा, फुगडी आताच बुका लक्षात ठेवा. एक नंबर फुगडी झाली. दुर्गादेवी माते की जय.